जिंतूर तालुक्यातील मारवाडी ते पिंपळगाव गायके रस्त्याची अत्यंत दुरावस्था झाली असून 6 ते 7 किलोमीटर रस्ता पार करण्यासाठी 45 ते 60 मिनिटांचा अवधी लागत आहे. या रस्त्याच्या सुधारणेसाठी शासनाने लाखो रुपयांचा निधी उपलब्ध करून रस्ता दुरुस्ती करण्यात आली होती. मात्र ठेकेदाराने या रस्त्याची दुरुस्ती थातुरमातुर करून बिल उचलले. या निकृष्ट दर्जाच्या कामाचा या परिसरातील गावकऱ्यांना त्रास होईल याची जाणीव संबंधित ठेकेदाराने ठेवली नाही. अवघ्या काही दिवसातच दुरुस्त केलेला रस्ता वाहून गेला. सध्या पावसाळ्याचे दिवस असून पावसाचे पाणी या रस्त्यावरील खड्ड्यात साचत आहे. खड्ड्यांमुळे रस्त्याची अक्षरशः चाळणी झाली आहे. हे खड्डे चुकवत मार्ग काढत असताना दुचाकी व चारचाकी वाहनांचे अपघात झाल्याच्या घटना दिवसेंदिवस वाढत आहे. 6 ते 7 किलोमीटर अंतराचा प्रवास करण्यासाठी नागरिकांना तब्बल 45 ते 60 मिनिटांचा कालावधी लागत आहे. शिवाय प्रवास करत असताना वाहन चालकांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. शासनाने मारवाडी ते पिंपळगाव गायके रस्त्याच्या दुरुस्तीसाठी लाखो रुपयांचा केलेला खर्च व्यर्थ गेला आहे. परिस्थिती जैसे थे असून कंत्राटदारांनी रस्त्याच्या दुरावस्थेसंदर्भात हात वर केले आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागातील अधिकाऱ्यांनी जेव्हा रस्त्याचे काम सुरू होते तेव्हा पाहणी सुद्धा केली नाही.